पंधरा दिवसाची सुट्ट्या आहेत तर खूप बापरे असेच कार्टून कामं करत आहे हे दोघेजण. स्पीड वाढलेला आहे पावसाचं, जोरदार पाऊस चालू झाला आता. हाय एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? मी तर खूप छान आहे. तर आज इकडे पाऊस येत आहे तर आमच्या इकडे, तर म्हणून मी बाहेर बसली. खूप छान थंड थंड. आणि पहिल्यांदा आता खूप दिवसानं पाऊस पडत आहे ना आज, म्हणून मी तर बाहेर बसली आणि माझे मुलं कार्टून कामं करत आहे बाहेर. तर तुमच्या इकडे पण पाऊस पडत आहेत का? तर आमच्या इकडे तीन दिवस असंच कंटिन्यू होणार म्हणून म्हणून सांगितले आहेत. आता आज तर खरंच गारपीट वगैरे पडणार म्हणून म्हणत होते, पण पाऊस येत आहे, गारपीट वगैरे काही नाही. बघू, पडले तर मी तुम्हाला दाखवणारच ना. ओके. पाऊस येत आहे, कॅमेरामध्ये दिसत आहे ना तुम्हाला? खूप वारा येत आहे, मला नाही का डोकं दुखतं, म्हणून मी आतमध्ये आली आणि कॅमेरा लावलीस आणि कॅमेरामध्ये बघत आहे. बघू शकता लड्डू त्याच्या मित्राला आवाज देत आहे. खूप नाही का गरजत आहे. मुलं काही का आतमध्ये या म्हटलं तर ऐकतच नाही आहे. कार वगैरे पूर्ण तो क्लीन करत आहे. खूप घाण होऊन आहे कार. आणि ऑफिसला जाताना घेऊन गेले होते पूर्ण. आता उद्या सॅटर्डेला घरी राहतात, उद्या पूर्ण कार वगैरे आतमध्ये साफसफाई करून मग वॉश करतात त्याला छान. हे ऐकतच नाही माझी मुलं. चालू झालं यांचं.
पावसाचा स्पीड खूप वाढलेला आहे, बघू शकता तुम्ही. आतापर्यंत हळूहळू येत होतं, तर खूप जोरदार पाऊस चालू झालेला आहे. बघा आमचे चिक्कू लागले झाडाला.
गाडी तर साफच होऊन गेली थोडे.
गाडी पूर्ण साफ वगैरे क्लीन वगैरे करून देते फ्रीमध्ये. <laughs> पण कुठे निघत नाही, थोडं थोडं निघत आहे, बघू शकता खाली.
पोचले तर आता आपणच निघून जाऊ.
कारचं जे डस्ट आहे, जे माती वगैरे लागून आहे, ते पूर्ण खाली. थोडं बहुत तर क्लीन करून देत आहे फ्रीमध्ये. खूप थंड थंड खूप छान वाटत आहे बाहेर. पाऊस थांबला की बाहेर निघते म्हटलं मी, तर हा कधी थांबन माहित नाही. दिसत आहे ना तुम्हाला? दाजीला खूप थंड आहे, थंडी लागत आहे म्हणून मी इकडे हिला पाहायला आली, तर ती माझ्याकडे आली आता. कुठे जात आहे?
ये लवकर ये. पेडूक बघायला.
कुठे जात आहे अनु? मारासाठी जात आहे ते पण, ते पंजा घेऊन हातात. <laughs> कुठे जात आहे अनु?
कुठं?
किती दिवस पाऊस आहे?
आजचाच दिवस होता आणि उद्या.
नाही, तीन दिवस आहे म्हणते. आजचा पहिला दिवस, आणखी दोन दिवस आहे.
हो का? अच्छा हो का?
हम्म तर आता आतापर्यंत ए बिजली चमकली आता.
छान ना, मग आपण फिरायला जाऊ का आता? हो दाखव, वर दाखव, तिकडे दाखव.
दिसत नाहीये
अगं दाखव ग.
आता, दिसत नाही ग.
मामी मामी आठ वाजता नाही का अजून येणार आहे?
काय पाऊस?
हो. आठ दहा दहा वाजता बी.
छी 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 अनु, आई नाही मारू, मारत आहे अनुला आई. आ
ये लावून देतो ये.
बच्चा पार्टी सर्व निघले.
अनु ये पॅन्ट लाव.
नाही मामी.
Welcome.
Well म्हण welcome to
Go to
Anjali Anjali
Laddu. Anjali.
ची ची ची.
Anjali vlog.
अब तिला चकला हे करत व्लॉग.
म्हणते पण छान ना, बॉग म्हणते ना छान.
हो, खूप छान. गुड गर्ल आहे ना अनु?
अनु गुड गर्ल नाही आहे, गंदी आहे, लागून जाईल.
आडू आडू हाडू हाडू.
आताच मी केली.
आबा काय करते अनु? अनु
मोठा उंगली होते.
चला अनु. अरे बॉल का ना अंदर गेला कारच्या खाली. चला काढू, चल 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 चला.
ए पाऊस लागला.
ए थांब नाही, बॉल काढून दे, पुन्हा स्टार्ट झाला. चकू हा चला बॉल का ना काढू. आ- निलिमा ते घेऊन ये. हो कारच्या खाली आहे ना. ए निलिमा ते आण ना. आ काय आणू?
ए, बसू नको अनु. छकू काय बाई ते?
खाली खाली नाही बसली, खाली नाही बसली.
छकू छकू
चकू छी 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 गंदा. अरे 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 गेला त्या साईडला गेला. पाऊस तर पाऊस चांगला चालू झाला आता फोनला.
ए जा अनु घरी जा,
अनु चला आतमध्ये वे.
जा अनु घरी जा.
मस्त आता येते चांगलंच फास्ट मध्ये.
मा दादा गेले बिचारे,
रेनकोट नेले नाही.
रेनकोट लावून गेले पण लागले. भागो भागो अनु गेट
कोणता फुल आहे सांगा बरं, तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्स मध्ये. एप्रिल फुल नव्हे, मे फुल म्हणत होते त्या दिवशी. हा मे फुल.
नाही, एप्रिलच म्हणत.
<laughs> एप्रिल फुल कसं राहतं माहित नाही, पण हे बघा हे मे फुल आहे वाटते. हा कोणता झाड
नाही नाही, आता द्या लागते गंगी. चप्पल काढली ना.
निलिमा? हे कोणतं झाड आहे? आ हे कोणतं झाड आहे? हे कोणतं झाड आहे? गुड गर्ल आहे ना अनु? अनु गुड, हो गुड गर्ल आहे. एबीसीडी सांग.
A for B for C for D for E for elephant.
bay हा start.
A for B for B for B for C for D for
No.
आता किती दोन वर्ष अवनीला?
तरी बरोबर सांगते. पिंक कलर, pink colour, orange, दोन तीन कलर सांगते.
हो, orange colour, green colour, blue colour, सर्व कलर्स ती ओळखते आणि सांगते. ती ते कुठे गेलं का दिसत आहे? ते राहिलं असतं ना.
अनु हा, अनु हा कोणता कलर आहे? हा कोणता कलर आहे? हा हा कलर, हा कलर कोणता आहे? अनु पिचकारीचा कलर कोणता आहे?
कलर कोणता आहे अनु? Pink colour.
Pink colour.
Gunu ओला होत आहे आणि पडून जाशील खाली, स्लिप होते पाय. हम्म काय म्हणते अनु? बापरे,
छकू नाही म्हणत, छकू नाही म्हणत.
काय म्हणायचं मग? मारतो मी चकू नाही म्हणायचं काय? आ काय म्हणायचं अनु मग?
दारू पेल्यामुळेच पडत नाही.
ताई आशा वाटते. आल्या आल्या ताई
नाव घेतलं, ताई हाजीर.
हाजीर झाल्या, ओल्या झाल्या असेल. आमची फ्रेंड आलेली आहे शाळेतून.
कडक आहे.
छी,
अनु लहान होती तेव्हाही छान म्हणायची, लड्डू लड्डू.
अरे आम्हा
ए सर्दी होते लड्डू. पहिले सर्दी होते.
मग याला मार म्हणते, त्याचं डोकं पकडले, याला मार म्हणते.
रिओ.
ए आतमध्ये गेला तो.
हो मार पाहिजे. बस बस बिलकुल बस.
तुमच्या मागे मागेच फिरते हो ना काकू. बसला.
मार पाहिजे. मार दे दे, घाबरवतो का का?
बस मग
बस.
बस बस रिओ बस, रिओ बस बस खाली बस बस.
बसला. बापरे,
सेकंड दे, सेकंड रिओ, सेकंड दे, सेकंड दे रिओ, सेकंड दे. काय दे?
रुसला काकू.
मी बिस्किट देतो, सेकंड दे.
बे बापरे.
बिस्किट देतो, बिस्किट बिस्किट देतो घे.
सेकंड
अनु बिस्किट आण जरा. सेकंड दे, दे सेकंड दे. उतू सेकंड दे, दे सेकंड दे अनुला दे.
सेकंड दे अनुला.
हो अनुला दे.
जाताय तो आता, गेला बाहेर. पाऊस काही थांबाचं नावच नाही घेत आहे. राव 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 चालूच आहे. तो पुन्हा आला.
Rio,
Leo Leo
Leo Leo Rio
Leo
काय आमच्या करूया दोघं जण मिळून.
ये
ये लिओ लिओ ये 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 बिस्किट बिस्किट
ये लिओ
अरे कुत्रा कुत्रा एवढा भाव का हे बाबा, माणसांना एवढा भाव नाही द्यावा.
ये ये ये
ये मम्मीकडे
बिस्किट बिस्किट.
दाल में काला आहे म्हणतात.
घेऊन जातो.
आहे ते
हळू खेळा अंश.
कुठं होतं
आता निघला. झाले का आजचे पेपर?
आता अजून पुढे पडलेले आता मटाळू. हा नागा माटाळू.
आ जा
कुत्रा कुठे गेला?
आतमध्ये आहे. जाऊ दे त्याला, खेळत आहे तो, फिरत आहे. छान वाटत आहे ना थंड थंड.
थंड थंड. मी आता येते ना, आता येत नाही आतमध्ये.
<laughs>
बाळा सायकल मग नाही देणार.
पाऊस स्टार्ट झाला ना. त्यांनी मला फोन केलते ना गोंडपिपरीला पाऊस चालू आहे म्हणून सांगितले मला.
हा किती जोरानं झाला लागला बापरे. धन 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 धन
ते तिकडे येत आहे का म्हटलं, मी मला आबाळ ऊन चालू आहे म्हणून मी म्हणत होते. गेली पा पळाली. हो पप्पाची दिवाणी. आणि सुट्ट्या लागल्या
हम्म कोणीच ट्युशनला नाही गेले म्हणते ना.
बे. आज नाही गेले का ना, वातावरणच बरोबर नाही आहे ना.
मला त्यांना पहिले
हे सर्वात टॉपवर दिसत आहे, खूप छान दिसत आहे ताई, खूपच सुंदर.
पोर्ट्रेट मध्ये काढ.
याला जास्त म्हटलं तर लागायचे आहे, याला जास्त लागले. पिंक वाले, रेड वाले लागले.
नाही ते पण याच्याच सारखं राहते दरवर्षी गच्च होऊन, पण यावर्षी माहित नाही का म्हणतं त्याला अजून बार नाही आलाय पाहिजे तसा, कमी आला बार
हो या ताईच्याकडे खूप व्हेरायटी व्हेरायटी झाडं आहेत. एकदा तुम्हाला यांचं पूर्ण दाखवते झाडाचं आहे ना ताई, वरती आहे.
झालं की मग नाही आता याला शेप द्यायचा आहे मला,
एक दिवस नाही का व्लॉग बनवते, पूर्ण झाडाचे नाव सांगत. हॉट हॉट शेप आणि रेड वाले आहे, छान दिसते.
याला हार्ट शेप करायचं. रेड हे काय मी त्या दिवशी गुंडाळलं ना, गुंडाळलं आता काही नाही, याला फक्त इथं असं बांधायचं, याला इकडून घ्यायचं.
हो आणि याला असं जमते ना.
मी खूप शेप देते ना वेगवेगळे.
<laughs>
त्यांच्या कुंड्या बदलायच्या सिमेंटच्या आणि ते मोठ्या मोठ्या आता छान.
हाय हे मस्त दिसत आहे. मला हे छान वाटलं. हे
कोणतं हे? अरे ते त्याचं उन्हानं खराब झालंय ना, त्याचं पान खूप मस्त दिसते रिक्षा अशा अशा छान. अमेरिकन बनानाचे काही नाही आले आहे.
स्नेक प्लांट
स्नेक प्लांट, याला पण स्नेक प्लांट, तो पण स्नेक प्लांट, दोन्ही स्नेक प्लांट, त्या दोघांना स्नेक प्लांटच म्हणते, याला स्नेक प्लांटच म्हणतात.
काऊन असं नाव आलं? हे पण असं का?
हे पहिले लागत नव्हतं माझ्या घरी, याला किती मेहनत करून करून हे केलं, आता चांगलं झालं.
हे काय आहे? फुल लागते का?
त्याचं फुल असं
पाहा लागेल कोणत्या कलरचं राहते का.
छोट्या कुंडीत लावलाय मी.
नाव नाही माहिती बघ काकूचं. ते एक पांढऱ्या कलरचं ते कोणतं फुल आहे त्या दिवशी तुम्ही म्हणत होता?
लिली माझ्या याला आलाय ना वर.
लिली आहे ना? हो लिली फुल आहे.
हा माझा आता पिवळा आहे का गुलाबी आहे माहित नाही.
तर त्या दिवशी त्या काकूला पाहायला आले ना, त्यांनी म्हणते ते मे फुल मे फुल म्हणते, मे फुल हा आहे.
नाही मे फ्लावर वेगळं आहे, त्याचं एवढं मोठं लाल राहते मे मे फ्लावर.
हो
बापरे बापरे बापरे, एवढी गँग कुठून आली?
रेड कलर चाफा.